चे विद्यमान आमदार संभाजी भैया निलंगेकर यांचीच हवा.
मग संभाजीराव पाटलाकडून गावात काही विकास काम झालेत का खडक?
मतदारांनी घेतला
काय काय झालेत काम?
गेल्या वर्षी 70 लाखाची निधी मंजूर केली.
या
त्याच्यामध्ये आमदार रोड असेल, आनंद रस्ता असेल किंवा शाळेला ते 10 लाखाचं असेल, स्मशानभूमी दुरुस्तीचं असेल, प्रत्येक म्हणजे असं बाहेरच्या मार्गदर्शनाखाली आमच्याच गावात नाही, भरपूर आहे खेड्यापाड्यात, अख्ख्या निलंगी तालुक्यामध्ये भैयासाहेबांनी भरपूर असं काही योगदान झालेलं आहे भैयासाहेब.
मग आता ह्या निवडणुकीत संभाजीराव पाटलांनाच आमदार होण्याची संधी भेटेल का?
हो, 100% आमदार संभाजीराव पाटील पर्यायच नाही ना. असा पुढचा उमेदवार बी तसा हे नाही किंवा पुढचे कोणत्या उमेदवाराने आमचं काम केले पण नाही आणि आमदार असा होणे बी नाही आणि होणार पण नाही.
मग गावात विकास कामावर माणसं समाधान आहेत का?
भरपूर भरपूर समाधान आहे. अख्खं आमचं वन वे म्हणलं तरी चालते खडकुंबरगा हा.
आमच्या तालुक्यामध्ये आमचे.
खडकुंबरगा हा वन वे.